हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे. आणि मी आहे सायलीची मम्मी. तर आजच्या अशा नवीन छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये असं काही नाही आहे. आत्ताच मी खिचडी म्हणजे स्वयंपाक खिचडीच करत होते, मसाले भात वगैरे करत होते. तर ते तर तुम्ही तर ते झालं करून ते करता करता पार्सलवाला आला. हे ना वाजतंय आमच्या इथं ना, हे चालू आहे काम समोर समोर ना बिल्डिंगचं काम चालू आहे, तिथला आवाज येतोय. ते लोखंड राहतं ना, ते कापता ना अँगल, त्याचा आवाज चालू आहे. ते माझा स्वयंपाकच चालू होता आणि तेवढ्या त्यांना पार्सलवाल्याने आवाज दिला मला. तर मग म्हटलं कोण आलं आहे, काय आणलं आहे बा पार्सल आहे म्हणे. मग मी गेले घे गई तर दुकानात, तिथं समोर आला तो. त्याचा बी मी थोडासा व्हिडिओ शूट केला आहे. तर तो म्हणे मावशी मला नका घेऊ, चेहरा नका दाखवू. तर ठीक आहे, त्याला नाही त्याची गाडी चमते देताना माझं कस्टमर बी होतं, मग त्यांनी पण उचकून पाहिली. तर मला आहे ना माझ्याच ताईने म्हणजे मुलीने सायलीने पुण्यावरून बॅग पाठवली पार्सल. तिने हे केले आणि इकडं याचा ॲड्रेस दिला. तर मला घरी आली माझी बॅग आहे ना, पुढे यायची जायची छोटीशी गाडी गेली इथून त्याचा आवाज. छोटीशी पर्स होती ना कुठे जायला यायला, तर ती थोडी खराब झाली तिच्या. तर ती आता आली होती ना, तिला म्हटलं अगं माझी पिशवी खराब झाली. तर ती मला बोलली ती एक महिना झाला तेव्हा मी तुला बॅग पाठवते. म्हटलं नको पाठवू, मी इकडे घेईल म्हणे. मग तिने मला न सांगता मला माझ्यासाठी बॅग आहे ना पाठवली इकडं. तर ही पा तुम्हाला मी दाखवते, म्हटलं चला. आणि खरं सांगू का, मुलीकडनं कोणत्याच आईवडिलांना कशाचीच अपेक्षा नसते का मुलीने आपल्यासाठी काही घ्यावं किंवा काही आपल्यासाठी घ्यावं. तिच्या तिच्या घरी ती सुखी राहावा हीच सगळ्यांच्या आईवडिलांची इच्छा हे असते अपेक्षा. कारण तिच्या याच्यात कशाचंच आपल्याला काहीच वाटत नाही तर तिने आपल्याला काही घ्यावा किंवा काही. पण मग असं अचानक काही पाठवलं ना, तो आनंद खरंच वेगळाच असतोय. तरी बाई ही बॅग पाठवली, मी तुम्हाला खोलून दाखवते. तर खरंच भारी बॅग आहे. आता हे नाव आहे त्याच्यावर, मला दिसते का माहीत नाही, उलटं दिसत असेल ते आता. तर ही बॅग पाठवली मला. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. तसं ते दुकान पार्सलवाल्याने खोलली होती. आणि खरंच आपल्यासाठी कोणी काही घेतला ना तर आपला तो आनंद खरंच खूप वेगळा असतो. हे पाहिजे ही बॅग पाठवली माझ्यासाठी तिने. हे बघा कशी माहीत नाही, हे पहा अशी माहीत नाही कोणती. हे बाई, हे नाव आहे त्याच्यावर, झोप का काय. ही पिशवी पाठवली तर तिला मी बोलले का कशाला पाठवली, तर ती म्हणे राहू दे म्हणे मम्मी. तर खरंच भारी वाटलं, अचानक कुणीतरी आपल्यासाठी काही घेतलं ना तर कसंच छान वाटलं. तर तेच तुमच्यासाठी. तर कशी वाटली बॅग माझ्या मुलीने दिली, तर मला खरंच खूप हे वाटलं आणि अचानक सरप्राईज दिल्यासारखंच झालं. ती पाठवत असते काही काही अधूनमधून. आणि आज ही आता व्हिडिओ करतच होते तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करू. तुम्हाला पण कसं वाटत असं ना, छान आपल्या मुलीने काही दिलं आपल्याला, घेतलं तर तो आनंद खरंच वेगळाच असतो. आपल्याला ती वस्तू नाही लागली पण मग त्यांनी असं अचानक आपल्याला हे केलं ना तर खरंच खूप भारी वाटतं. आपल्या मुलीने मुलाने आपल्यासाठी काही केलं, काही घेतलं न विचारता, जे आपल्याला जरुरी ती वस्तू जर दिली तर तो आनंद अजून वेगळाच असतो. तर कशी वाटली ही बॅग? आवडली असेल तर, आवडली का तुम्हाला? मला तर आवडली, जाऊ द्या, भारी आहे. आणि याच्यात कसं एक दिवसासाठी जर गेली मी कुठं तर एक साडी आणि पाण्याची बॉटल असं राहू शकतं. मस्त आहे बॅग ही, मला आवडली. चला मग आजचा व्हिडिओ एवढाच. आणि आता मी शू शूट केलेलं हे केलं, मग तुम्हाला दाखवलं ते मी क कसे आहे काय ते पार्सलवाले, तर खरंच खूप वेगळं वाटलं. आणि मग काय सगळं झाल्याच्यानंतर मग ते जर गेलं मग तर आमचे जेवण वगैरे झाले. म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी तुम्हाला अशी दाखवून देऊ खोलून व्यवस्थित कशी आहे काय आहे. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला आपल्या आजचा व्हिडिओ? आवडला असं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि thank you thank you thank you ताई. ताई म्हणजे सायली, आम्ही तिला ताई म्हणतो घरी. मग तुम्ही यूट्यूब फॅमिली सायली होती. के भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.